आपण आज एकदम सोप्या पद्धतीनं चिकन बिर्याणी कशी बनवायची ते बघतोय. त्यासाठी सुरुवातीला इथे चिकन घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्याने. आता त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून एक अर्धा तासाला आपण साईडला ठेवून देऊयात. हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि ह्याला एक अर्धा तास साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. चिकन मॅरिनेट होतोय तोपर्यंत आपण कांदा उभा पातळ चिरून घेऊयात. इथं कांदा आपला आता सगळा चिरून झालाय. आता आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला तळून घेऊयात. एकसारखं हलवूयात. तो पटकन भाजला जावा यासाठी त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊयात. याला गोल्डन रंग येईपर्यंत असंच तळून घेऊयात. कांदा छान आपला आता गोल्डन ब्राऊन झालाय. आतला ह्यातला निम्मा कांदा आपण बिर्याणी झाल्यावरती त्याच्यावरती टाकण्यासाठी काढून घेणार आहोत. निम्मा तसाच ठेवूयात. आता या कांद्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो छान मेल्ट होईपर्यंत, एकदम मऊ शिजेपर्यंत भाजून घ्यायचा त्याला. टोमॅटोसोबतच दोन हिरव्या मिरच्या छान असं परतून घेऊयात. आता टोमॅटो आपला छान भाजलाय. आता मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊयात. तेही छान मिक्स करूयात. थोडेसे सुके मसाले, मिरची पावडर, हळद, गरम मसाला, बिर्याणी मसाला. मी इथं एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला वापरते, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. ते घालून घेऊयात. आणि दोन चमचे दही घालून घ्यायचं. दही जास्त आंबट घ्यायचं नाही, दोन ते तीन चमचे घालून घेऊयात. तर व्यवस्थित मिक्स करूयात.
आपण चिकनमध्ये मीठ घातलं आहे त्यामुळे आत्ता मीठ घालायचं नाही. आणि ह्याला पाच ते दहा मिनटं असंच झाकण ठेवूयात आणि पाच ते दहा मिनटं वाफ देऊयात. चिकनले चिकन एक साईडला शिजतंय तोपर्यंत आपण इथे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोन वाट्या तांदूळ शिजवून घेऊयात. इथं मी दावतचा दुबार बासमती राईस वापरते, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. पाणी तर गरम होतंय तोपर्यंत त्याच्यात आपण घालून घेऊया मीठ, थोडे खडे मसाले. त्याच्यामध्ये मी घेतले तमालपत्र, दालचिनी, मोठी वेलची, चक्री फूल, एक हिरवी वेलची आणि जावित्री आणि थोडंसं एक चमचाभर तेल. थोडंसं लिंबू पिळून घेऊया आणि ही लिंबाची साल अशीच टाकूया त्याच्यामध्ये. त्याने काय होईल, भात एकदम तांदूळ शिजल्यानंतर एकदम पांढरा शुभ्र राहील आणि मोकळा सुटसुटीत होईल. आता ह्याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊयात. इथं तांदूळ मी धुवून नितळायला ठेवले होते, तर ते घालून घेऊयात. तर मी दोन वाट्या तांदूळ घेतलाय. हा तांदूळ आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. आता हा शिजेपर्यंत वाट बघूया, तोपर्यंत आपलं चिकनही छान शिजेल. इथं चिकनलाही पाणी सुटले, या पाण्यामध्ये चिकन हे शिजवून घेऊयात आपण. तुम्ही बघू शकताय आपण ह्याला आता ह्यामध्ये अजिबात पाणी वरून ॲड केलेलं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, परत थोडंसं झाकून ठेवूयात. इथं आपला आता तांदूळ ऐंशी टक्के शिजलेला आहे. आता यातलं पाणी काढून घेऊयात. इथं चिकनही आपलं छान शिजलंय. आता त्याच्यामध्ये शिजलेला तांदूळ घालून घेऊयात.
ह्याच्यामध्येच आपण तांदूळ घालून घेऊयात. पसरवून घालायचा तांदूळ, एकसारखा तांदूळ घालून घेऊयात सगळा. तांदूळ सगळा घालून गेले, आता घा घालून घेतलाय. आता एकसारखा पसरवून घेऊयात. मला एक दहा ते पंधरा मिनटात त्याला फक्त दम द्यायचं आहे. ह्याच्यावरती मी येल्लो फूड कलर थोडंसं टाकते. फूड कलर ऑप्शनल आहे, नसेल आवडत नका नका टाकू. तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा तूप घालून घेऊयात. मला एक दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवूयात. आता आपण झाकण काढून बघूयात. छान अशी त्याला वाफ बसले, तुम्ही बघू शकता त्याचा कलर किती सुंदर आलाय. त्याचबरोबर छान अशी भाताचा कण ना कण शिजलाय. आता आपण ताटात काढून घेऊयात. प्लेटमध्ये काढून घेऊयात. छान अशी बिर्याणी आता आपली बनवून तयार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.